पुण्यातील कात्रजमध्ये जागेच्या वादातून तरुणाचा खून झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आंबेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील संतोषनगर परिसरात रविवार दिनांक वीस रोजी पहाटे साडेचार वाजेच्या सुमारास जागेच्या वादातून एका तरुणाचा निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. शुभम सुभाष चव्हाण, वय वर्ष सव्वीस असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. रेकॉर्डवरील गुन्हेगार अमर साकोरे आणि त्याच्या दोन साथीदारांनी शुभम चव्हाणची हत्या केली आहे. या प्रकरणी बेगाव पोलीस ठाण्यात तीन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवार दिनांक वीस एप्रिल रोजी पहाटेच्या सुमारास शुभम संतोषनगर भागातून निघाला होता. ओमसाई मित्रमंडळ परिसरात आरोपी अमर आणि त्याच्याबरोबर असलेल्या साथीदारांनी त्याला अडवलं. त्यानंतर आरोपींनी त्याला शिवीगाळ करत मारहाण केली. त्यानंतर आरोपींच्या तावडीतून जीव वाचवण्यासाठी शुभमनं तेथून पळ काढला. यावेळी आरोपींनी त्याचा पाठलाग करून बांबू आणि काठीच्या साहाय्यानं बेदम मारहाण केली. यानंतर त्याच्या डोक्यात दगड घालून खून केला. या.